नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण माहिती करूया कांद्याबद्दल. काल हा माल विकलेला आहे 3800, 3800, 4000पर्यंत विकलेला आहे. तर आता उद्या काय विकतो आपण बघूया. नंतर हा पण तो एकच वक्कल आहे. दुसरं बघूया. हे 9, 11, 12चा लॉट आहे. आज काल विकला आहे 3800 रुपये. हा विकलेला आहे 3050 रुपये. हा विकला आहे 3525 रुपये. हा 9चा लॉट आहे. हा विकलेला आहे 2050 रुपये. आता आपण बघूया उद्याचे काय बाजार भाव होतात. आपण थोड्या वेळात निलाव बघूया.
3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800. 4000, 4000 रुपये, 4000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 17, 17, 2400 रुपये, 50, 2500, 1800, 1800, 1800, 1800, 2500, 2500 रुपये, 2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2700, 2800, 2900, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये. देऊ, देऊ, 3000 रुपये, 3000 रुपये.